नुकतीच एक बातमी आली की एका खूप चांगल्या डॉक्टरांनी स्वतःच्या बदनामीला टाळण्यासाठी स्वतःला संपवलं. त्यांचं शिक्षण आणि वैद्यकीय क्षेत्रातली त्यांची कारकीर्द इतकी महान होती की त्यांच्या जाण्याने कित्येक लोकांना खूप दुःख होतंय. या विषयात आणखी तपास जरी चालू असला तरी जेव्हा एका सुज्ञ व्यक्तीला त्याच्या आत्मसन्मानाशी छेडल्या जातं, जेव्हा त्याच्यासोबत अशा गोष्टी केल्या जातात ज्या त्याला एथिकली पटत नाहीत, तेव्हा हे त्याला असह्य होतं आणि तो असं टोकाचं पाऊल उचलतो. असं करण्याचे विचार तुमच्याही मनात येत असतील तर या विषयात सेनेका म्हणतात, असं करणार तर आहात, पण जी गाठ तुम्ही तोडण्याचा प्रयत्न करताय तिला आधी सैल तरी करून पहा. आयुष्यात जेव्हा आपल्याला प्रसिद्धी मिळते किंवा आपल्या मागे सोडून जाण्यासारखी मोठी कारकीर्द असते, तेव्हा ती असताना त्याच्यासोबत स्वतःला नेहमी या गोष्टीची आठवण करून दिली पाहिजे की या गोष्टी माझ्याकडून कधीही जाऊ शकतात. सेनेका यांना त्यांचे आणि एका राजाच्या बहिणीचे अनैतिक संबंध होते अशा बिनबुडाच्या आरोपावरून एका अज्ञात बेटावर हद्दपारीची शिक्षा सुनावण्यात आली होती. तिथे ते किती काळ राहणार याविषयी काहीच शाश्वती नव्हती. जेव्हा त्यांच्यासारखा ज्ञानी व्यक्ती अशा फुकटच्या शिक्षेमुळे अशा गंभीर शिक्षेला तोंड द्यायला जाणार असतो, तेव्हा त्यांच्याही मनात स्वतःला संपवायचे विचार आलेच असतील ना? पण त्यांनी तसं केलं नाही. ते ताठ मानेने ती शिक्षा भोगायला निघून गेले. तिथे राहून त्यांनी त्यांच्या आईचं सांत्वन करण्यासाठी जी पत्रे लिहिली ती आजही वाचण्यालायक आहेत. माझं हे सांगण्यामागचं उद्देश हा आहे की आपण जे आयुष्य जगतोय त्याच्यामध्ये आपल्यावर या नशिबाचा हल्ला कधीही होऊ शकतो आणि यात आपल्याला मिळालेली संपत्ती, प्रतिष्ठा, आपलं शरीर, आपल्या जवळची लोक, सगळं काही आपल्यापासून काढून घेतलं जाऊ शकतं. तेव्हा कधी कधी स्वतःला संपवणंच योग्य वाटायला लागतं. तेव्हा एक पाऊल मागे घेऊन त्यांना सामोरे जाण्याचं धाडस दाखवलं आणि ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात आहेत त्या शोधून त्या केल्या तर नक्कीच आपल्याला योग्य तो मार्ग मिळू शकेल. सेनेकांना तिथे कित्येक वर्ष राहावं लागलं. जवळपास एक दशक तरी ते तिथल्या कारावासात होते. मग काही वर्षांनी ते रोमकडे परत आलेही, पण तोपर्यंत तिथला रोमचा सम्राट आता बदललेला होता. तो राजा होता नीरो आणि त्याच्या वैयक्तिक शिक्षणासाठी त्याचा ट्युटर म्हणून त्याच्या आईने सेनेकाची नेमणूक तिथे केली होती. त्यांच्या अडचणी एवढ्यावरच थांबल्या नाहीत. ज्या राजाला लहानपणीपासून शिकवलं, ज्याला लहानाचा मोठा केला, त्याच राजाने त्यांना आत्महत्या करून मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. शेवटी सेनेकाही मेलेच, पण मरण्याआधी ते कधी नशिबापुढे झुकले नाहीत. त्यांच्या शेवटच्या काळात त्यांनी ल्युशियस या त्यांच्या मित्रांना लिहिलेली जी पत्रे आहेत, ज्यांना आजच्या काळात लेटर्स ऑन एथिक्स म्हणून प्रसिद्ध केल्या जाते, ती पत्रे आजही प्रसिद्ध आहेत आणि ते त्यांचं बेस्ट वर्क म्हणून जाणलं जातं. असं ते करू शकले कारण त्यांच्या आयुष्यात प्रत्येक क्षणाला प्रत्येक निर्णय घेण्यासाठी त्यांच्या मदतीला तत्वज्ञान हजर होतं.